शुभ सकाळ. म्हणून मीही लागलेली आहे कामाला. सकाळी सकाळी शाळेला जायचं आहे म्हणून हे सर्व डाळी मिक्स करून मी रात्रीच ठेवले होते आणि त्याचे मी करत आहे पकोडे, कारण शाळेतही न्यायचं आहे, घरी पण खायला ठेवायचं आहे. तर चाललेलं आहे माझं सकाळचं लवकर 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 काम. तर किती होईल तेवढं काम करता होईल तेवढं करणार आहे, कारण लवकरच 7 वाजणार आहेत. म्हणून मी खूपच फास्ट असं काम करत आहे आणि सुंदरसे एकदम टेस्टी टेस्टी माझे पकोडे तयार झालेले आहेत. सर्व डाळी मी मिक्स केले होते आणि त्याच्यामध्ये वाटताना हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, कांदे सर्व वाटल्यानंतर सर्व त्याच्यामध्ये घालून मिक्स करून मग मी आता पकोडे तळत आहे. तर खूपच छान आणि टेस्टी झालेले आहेत. आता माझी वेळ पण झालेली आहे शाळेला. असं काहीतरी नवीन करायचं म्हणलं की खूपच उशीर होतो, म्हणून खूप घाईमध्ये आम्हाला सकाळची कामं सर्वांनाच म्हणजे उरकावं लागतं. आता पहा, मी घेतले डब्यामध्ये घालून आणि मी आलेली आहे आता शाळेत. शाळेत बघा पेपर तपासायचे काम चाललेले आहे आणि आज परीक्षा नसल्यामुळे फुल सगळ्यांचं काम पेपर तपासायचं, कारण वेळेवर द्यायचं पण असतेत ना, डिस्ट्रीब्यूट करायचे असतात मार्क्स वगैरे, म्हणून सगळे फुल बिझी आहेत. पण आता वाजलेले आहेत आम्हाला भुका, कारण 10:30 होत आहे आणि आज आम्ही ठरवलं होतं तट्टे इडली मागवायचं. आज घरून काही आणायचं नाही, असं छूटपूट पकोडे खा, चिवडा खा, बिस्किट खा केलं. पण आता वेळ झालेली आहे भुकेची, भयंकर भुकेची. तर आता आम्ही प्लॅन केलेलाच होता आणि एका सरला सांगितलं होतं की सर तुम्ही तट्टे इडली मागवा. ते होई म्हणाले होते, पण अजून काय तट्टे इडली आली नाही आणि आम्हाला भूक लागलेली आहे आणि सर्व म्हणत आहेत भूक लागली, भूक लागली. तर एका मॅडमनी लगेच आपल्या मिस्टरला फोन करून कर्ड राईस मागवले, जिलेबी मागवली आणि पहा इथे कर्ड राईस आम्ही खात आहोत. खूप छान कर्ड राईस मागवलेलं, इतकं टेस्टी होतं ना, आणि भुका पण सगळ्याला लागलेल्या होत्या, कारण तट्टे इडली तट्टे इडली करत आम्ही बसलो होतो, पण तट्टे इडली काही आली नाही. आणि सर्वांना पाहायचं व्हायचं म्हणजे टीचर्स आमचे कसं, कुणी बिहारचे आहेत, कुणी बंगालचे आहेत आणि कुणी UPचे आहेत, तर त्यांना तट्टे इडली पाहिजे होतं. म्हणजे कसं करतात कर्नाटकच्या लोकांना माहिती आहे तट्टे इडली काय असते ते. तट्टे म्हणजे ताट, ताटात पूर्ण ताटासारखं इडली केलेली असते ताट भरून, आणि एक खाल्लं की पोटच भरतं. पण तट्टे इडली खायची इच्छा आमची अधुरीच राहील की काय असं वाटायला लागलं. पण आम्ही ते खाल्ल्यानंतर तट्टे इडलीसुद्धा आली आणि लवकरच सरांनी ते पण मागवली.
तर पहा तिच्याबरोबर सांबार काय, चटणी काय, आणि सर्वांचं चाललेलं आहे ताव मारायचं तट्टे इडलीवरती. आणि खूपच मस्त एकदम स्पंजसारखी तट्टे इडली आणि आम्ही सर्वांनी खाल्ली आणि खाल्ल्यानंतर सर्वांचे तेव्हा कुठे पोट भरले आणि समाधान झाले, कारण 11 11:30 वाजले होते. भुकेचा टाईम तो असतो. आता आम्ही चाललेलो आहोत, मीटिंग आहे तिकडे चाललेलो आहोत. इथे मीटिंग होणार आहे. मीटिंग झाल्यानंतर परत आणि आपलं पेपर तपासायचं काम 2 वाजेपर्यंत चालणार आहे. तर आता मी आलेली आहे घराकडे. तर आल्या आल्या दारातच खड्डा एकदम करून ठेवलेत मी यायच्या अगोदर. लेबर चाललेलं आहे ना घरचं काम, वरचं बांधायसाठी म्हणून प्लॅन केलं. हे सगळं काम लागते म्हणून मी नकोच म्हणत होते, पण चला बांधायचं तर बांधायचं म्हणून निघालं काम. आणि इतकं अस्तव्यस्त घरात सर्वजण टाकत आहेत, लेबर लोक, काम करणारे लोक, टोपले एकीकडे, फावडे एकीकडे. ते पाहूनच माझं एकदम डोकंच दुखायला लागलं. आल्या आल्या म्हणजे अशी सवय नाही ना, कसं म्हणजे शाळेतसुद्धा शिस्त वातावरण आणि घरातसुद्धा सगळं शिस्त. आता इथं आल्यानंतर हे सगळं अंगणातच बघा खड्डे करून ठेवलेले आहेत. हे एक खड्डा आणि मी तुम्हाला दाखवते अजून. चला पुढे, चला पुढे, इकडे कंपाऊंडमध्येच. आणि मी येईपर्यंत सगळं राडा करून ठेवून जातात ते, आणि लवकरच जातात, सकाळी 7लाच येतात ते. हे पहा इथं एक खड्डा आणि वरी जायला यायला यावं म्हणून ते खिडकीचं निघालेलं ग्रिल ठेवलेत ते लोक. आणि इकडे बघा, इकडे एक खड्डा आणि त्याच्या मागे एक खड्डा, म्हणजे असे लाईनला पूर्ण आता 4 खड्डे करून ठेवलेत, 4 का 5, 5. कसं यावं जावं बघा. आता तुम्हाला ह्या साईडचं पण दाखवते. हे ह्या साईडचं, हे समोरचंच आहे आणखीन. आता ह्या साईडला पण खड्डे केलेले आहेत, सगळीकडे खड्डे, घरच्या पूर्ण बाजूला खड्डे. कारण हे बघा एरोप्लेन पण मध्येच, त्याचंही फार गडबडच असतं सारखं डोक्यावरून. हे एक लोक एक मशीन लावून जमीन खोदतात. आणि माझ्या झाडाची तर इतकी दुर्दशा झालेली आहे ना, त्याचं एक वेगळंच वाईट वाटत आहे की झाडं माझे चालले, झाडं माझे चालले. हे बघा इथे एक खड्डा, हे समोरचे खड्डे हे पहा. आता तुम्हाला दाखवते, हे पहा, हे पहा, चला हे बघा माझ्या झाडाची अवस्था काय झालेली आहे. एवढं पांढऱ्या फुलामुळे खूप छान वाटायला लागलं, बाकी सगळे सुकून असं कसं तरीच होऊन चाललेले आहेत. हे बघा, हे खूप छान फूल लागलेलं आहे, कारण सिमेंट पडलं ना त्याच्यावरती ते झाड पूर्णच जातं, येतच नाही. आणि हे लोक काय सिमेंट टाकतात, इकडं तिकडं अस्तव्यस्त करतात आणि हवेमध्ये उडून ते सिमेंट त्या झाडावरती जातं, झाडतात वगैरे. तर तुम्हाला दाखवते बघा इकडचे पण दृश्य. दोन्हीकडून साईड, दोन्ही साईडला खोदून ठेवलेले आहेत ना. आम्हाला इकडं फिरायला यायला लागलं ना. हे बघा ह्या साईडचं बघा, इथं एक खड्डा वरी असं ग्रिल झाकलेत करून, कारण ते काम करून आता चाललेले आहेत. 2 वाजलं झालं त्यांचं काम, 2, 2:30, 3 वाजेपर्यंतच करतात, नंतर जातात ते. कधी कधी जास्त काम असलं तर थांबतात. इकडे इथं एक खड्डा आणि तिकडं मागे पूर्ण मागे एक खड्डा, इकडे असं 3 आणि तिच्या मागे एक आहे. इकडे पण 4 खड्डे आहेत, इकडे 4 खड्डे आहेत. असं सर्व काम त्यांचं झालेलं आहे. तर हे काम घरी आलं की हे पाहावं लागतं. आता हे बघा किती सुंदरसं झाड, फूल, पानं बघा किती छान आहेत ना ह्याचे. खूप आवडलेत मला हे पानं आणि किती दिसायला छान वाटतं. तर चला मग बंद करते मी व्हिडिओ इथंच. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आवडला तर, आणि पुन्हा भेटू. धन्यवाद.